दौंड तालुक्यातील मळद येथील माध्यमिक विद्यालयातील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार प्रकारामुळे दौड तालुका हदरला असून शाळेतील मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आलाय अत्याचार करणारे हे त्या शाळेतील शिक्षक व मुख्याध्यापक असून त्यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे या शाळेच्या ठिकाणी मळद गावात बारामती लोकसभेच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी भेट दिली असून त्यांनी सांगितले की अशा राधांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील भेटणार आहेत बघूयात नेमकं काय म्हणाले सुप्रिया सुळे आज ही घटना जी आता निदर्शनात आली आहे आता माहिती अशी कळते की ही विकृत जी ह्या व्यक्तीचं वागणं आहे हे अनेक दिवस चाललं होतं खरंच त्या पालकांचं कौतुक आणि त्या मुलीचं कौतुक ज्यांनी हिम्मत करून ही कंप्लेन केली मला असं वाटतं आपण सगळ्यांनीच हाय एक समाज म्हणून अशा लोकांना कॉन्फिडन्स देखील दिला पाहिजे की तुम्ही अशी एखादी कंप्लेंट केली तर तुमचं खच्चीकरण होणार नाही उलट तुम्हाला न्याय मिळेल त्याच्यामुळे माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की आता आणि एक गोष्ट मी प्रकर्षाने बोलू इच्छिते ते की महाराष्ट्राचे आणि पुणे जिल्ह्याचे जे एस पी आहेत पुण्याचे पुणे जिल्ह्याचे एस पी आणि या दौंडमधली सगळी पोलीस यंत्रणा त्यांचा मी मनापासून आभार मानते आणि खरंच मनापासून कौतुक करते की पोलीस यंत्रणेनी कंप्लेंट आल्या आल्या लगेच ॲक्शन घेतलेली आहे कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी अतिशय पटकन पोलीस यंत्रणा पुणे जिल्ह्यातली एस पी आणि त्यांची टीम त्यांनी ॲक्शन घेतली आले अटक झाली पॉस्कोची केस लागलेली आहे आणि अतिशय संवेदनशीलपणे पोलीस आणि मळदमधले दौंडमधले सगळे नागरिक हे एकत्र मिळून अशा घटना पुन्हा कधीही होणार नाही याच्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्यासाठी एकत्रपणे सहकार्य करायची भूमिका जी मळत आणि पोलिसांनी घेतली आहे ही खरंच एक कौतुकाची आपल्यासाठी गोष्ट आहे मी नागरिकांचे त्या पालकांनी ज्यांनी हिंमत करून ही कंप्लेन केली कारण का या एका पालकांनी कंप्लेंट केल्यामुळे अनेक मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त हा नाराधामाने केलं असतं त्यांना वाचवण्याचं काम इनी केलं आहे आणि अशा नराधामाला तातडीने खूप मोठी शिक्षा झाली पाहिजे आता त्यांनी नक्की काय काय कृती केली आहे ही हळूहळू गोष्टी बाहेर येत आहेत आणि अशा कृतीला फाशीशिवाय माफी नाही आमच्या सगळ्यांचा आग्रह राहील की अशा व्यक्तीला फाशीचीच शिक्षा मिळाली पाहिजे आता आपण शाळेमध्ये केलं होतं आजही तुम्ही स्वतः पाहिलं हो मी बघितलं का का ते कारण का मलाही वाटलं की वर्गात मुलं दिसत आहेत मग अंधार का दिसतोय तिथे लाईट आहे पंखा आहे तरी लाईट लावला नव्हता त्याच्यामुळे केवढीशी छोटीशी गोष्ट आहे एक बटनच दाबायचं पण का त्या शिक्षकांनी हे करू नये आणि अंधारात मुलं ठेवत आहेत हा खरंच मोठा प्रश्न आहे मी स्वतः ठरवलंय की हे पुढच्या महिन्याभरात मी एक पत्र लिहिणार आहे सरकारशीही बोलणार आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ आणि शिरूर जिथे मी आणि अमोलदानी काल रात्रीच आमची चर्चा झाली की अमोल आणि मी अगदीच आमचे मतदारसंघ लागू नये म्हणून आम्ही एक मोठा प्रयोग करणार आहोत दोघं मिळून की आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये वीज शौचालय आणि नुसतं वीज नाही या का याच्यात वीज आहे पण लाईट वापरली जाते का नाही मुलांची सुरक्षितता याच्यासाठी आम्ही एक वेगळं मॉडेल डेव्हलप करायचा प्रयत्न करतो आहे सरकारशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि आमचे जिथे जिथे खासदार आहेत आम्ही एक मॉडेल तयार करून जर ते यशस्वी झालं तर आम्ही बाकीच्यांबरोबरही शेअर करू हा राजकीय विषय नाही अमोल दादा स्वतः डॉक्टर आहेत आम्ही काही तज्ज्ञही म्हणजे फॉस्कोचे वगैरे अनेक तज्ज्ञ आहेत पोलिसांचा इनपुट करून आमचं काय मदत महाराष्ट्र सरकारला कारण का सरकार कुणाचंही असू दे व काही सामाजिक विषयामध्ये राजकारण बाजूला ठेवून खूप सिरियसली आणि सिन्सिअरली या विषयात काम झालं पाहिजे असं माझं म्हणतं नाही नाही मी आता इथून गेल्या रेसिपीशी पुन्हा बोलणार आहे काल एका अतिशय जबाबदार आणि संवेदनशील पत्रकारांनी मला फोन केला आणि खरंच मी सगळ्या पत्रकारांचे कौतुक करते कालही मी बदलापूरच्या केसमध्ये केलं आजही मी पत्रकारांचं कौतुक एवढ्यासाठीच करते कारण का पत्रकारांनी जी आयडेंटिटी आहे त्या मुलीची कुठेही लीक होऊ दिली नाही मी खरंच तुमचं खूप आभार मानते आणि कौतुक करते की तुम्ही हा मुद्दा मांडताय पण कोणीही मुलीची ओळख किंवा कुटुंबाच्या ओळख किंवा तिच्या घरी कोणीही गेलेला नाही आहे याबद्दल मी तुमचे आभार मानते आणि असंच संवेदनशील आपण सगळ्यांनी वागलं पाहिजे तुम्ही जी मागणी केली आहे की पुढे आपण काय करणार आहोत तर अर्थातच पहिली मागणी आपल्या सगळ्यांचीच आहे की फास्ट ट्रॅक कोर्ट एक चांगला वकील आणि आम्हाला न्याय आणि कृती एकदा नक्की काय काय पुढे आली म्हणजे फक्त टेक्स्टिंग पुरतं आहे पुढे काय काय ह्या सगळ्याची आम्ही माहिती घेतो आहे ती एकदा माहिती गेली असेल तर अशा नराधामाला आम्हाला फाशी व्हावी अशी आमची मागणी आहे एक मिनटं हा विषय पूर्ण असा हा महिलांचा एक विषय घेऊया मग बाकी बघा नुसत्या बदल्या घेऊन परून हा प्रश्न सुटणार नाही आहे गृहमंत्र्यांनी थोडंसं थोडंसंच संवेदनशील झालं पाहिजे एकीकडे लाडकी लेख योजना करून तुम्ही पंधराशे रुपये वाटता आहेत आनंदाची गोष्ट आहे पण महिलांची भावना अशी आहे की आम्हाला तुमचे दीड हजार रुपये नको आम्ही दोन हजार रुपये तुम्हाला देतो पण आमच्या लेखी सुरक्षित ठेवा त्यामुळे दुर्दैव आहे की दोनशे कोटी रुपयाच्या जाहिराती हे सरकार करू शकतं तो, पण तोच निधी पोलिसांना किंवा शाळांना किंवा शिक्षकांना या सुरक्षिततेसाठी खर्च केला जातो नाही ह्याची माहिती काढायला लागेल की बदली का नुसती बदल आणि ह्याची जबाबदारी गृहमंत्री मंत्र्यांनी स्वतः घेतली पाहिजे नुसतं खालच्या सगळी यंत्रणेच्या बदल्या करून त्यांना याच्यातून मुक्तता नाही ते ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत आमच्या अपेक्षा आहेत तुम्ही सत्तेमध्ये आहात गृहमंत्री आहात राज्यातले आमची अपेक्षा आहे की या सगळ्या केसेसमध्ये फास्ट ट्रॅक कोर्ट असले पाहिजेत आणि अशा लोकांना कुठे प्रायव्हेटली म्हणजे मा माननीय मुख्यमंत्र्यांचंही मी स्टेटमेंट ऐकलं की दोन महिन्यात फाशी दिली कुठे दिली कुठल्या केस मध्ये ते म्हणतात दोन महिन्यात फाशी दिली कुठली केस आहे सांगा तरी आम्हाला कळलं तरी पाहिजे की या राज्याला जर असं होत असेल पण आम्हाला ही माहिती कुठेच मिळत नाहीये आता माहिती नाही आता कसं म्हणणार एवढ्या मोठ्या पदाच्या माणसावर हे बोलणं अयोग्य आहे पण दोन महिन्याच्या आत कुठली केस झाली काय प्रोसेस फॉलो केला जर दोन महिन्याच्या आत फाशी झाली असेल तर जी घटना बदलापूरला अकोल्याला धरली आपल्या दौंड मध्ये इथे झालेली आहे या सगळ्यांनाच दोन महिन्याच्या आत फाशी द्या ना मग तर एकदा काहीतरी महाराष्ट्राने मॉडेल केलं असेल तर ते सगळीकडेच व्हावं इथे हा नाही वर्दीचा धाक लागला नाही दुर्दैव आहे की ह्या सरकारमध्ये पोर्सची जी घटना झाली रक्त बदलेस तोवर हिंमत गेली यांची म्हणजे ब्लड सॅम्पल बदललं इतका म्हणजे तुम्हाला आठवत असेल कोण ललित पाटील ना मला आता ड्रग्ज जे सासूनमध्ये राहत होते तर रोज रात्री फिरायला जात होते त्याच्यामुळे जा प्रशासन आणि यंत्रणेचा धाकाच या सरकारमधला कुणाला राहिलेला नाही प्रत्येकाला वाटतं की पैशांनी कुठलाही प्रश्न सुटू शकतो हे दुर्दैव आहे की सगळे प्रश्न पैशांनी नाही हो सुटत आणि अतिशय असंवेदनशील सरकार आहे बदलापूरच्या केसमध्ये तुम्ही काय झालं आहे सगळ्यांनी पाहिलेलं आहे ते रस्त्यावर रोक उतरले नसते तर बदलापूरची घटना ही कधीच बाहेर आली नसती इथे मी म्हणजे मळतची घटना हे इथले सगळे गावकरी मळतकर इथला स्थानिक मीडिया दौंडमधला आणि पोलीस प्रशासन या तिघांच्या खरंच मनापासून ज्या प्रयत्न केले त्याच्यामुळे मळतची घटना बाहेर आली म्हणजे ह्या सगळ्यांना क्रेडिट जातं की एक सामाजिक परिवर्तन करण्यासाठी आपण सगळे समाज म्हणून एकत्र आलो तर खरंच हा समाज सुधारू शकतो हे महाराष्ट्र सरकारला भवन रथ तोंडे स्टार महाराष्ट्र न्यूज दोन